घडली. इस्रोच्या अवकाश प्रवासात एक ऐतिहासिक घटनेची नोंद झाली आहे. इसरोनं तयार केलेल्या Baahubali म्हणजेच LVM3 या शक्तिशाली रॉकेटनं
S200 motors ignited. Plus 5 seconds. P1 tracking.
S200
4410 Kilo
P3 track.
boosters का
वजनाच्या
P3 tracking.
सफलतापूर्ण प्रज्वलन
CMS-3 या उपग्रहाला त्याच्या
Normal.
और LV
कक्षेपर्यंत यशस्वीपणे प्रक्षेपित केले. या उपग्रहाला अवकाशात पाठवण्यासाठी तेवढाच अवजड म्हणजे 642 टन
S200 motors ignited. Plus 5 seconds. P1 tracking.
S200
वजनाचे
P3 track.
Boosters का सफलतापूर्ण प्रज्वलन और LV
43.5 मीटर उंचीचे Bahubali rocket तयार करण्यात आलं होतं.
S200 motors ignited. Plus 5 seconds. P1 tracking.
S200 boosters का सफलतापूर्ण प्रज्वलन और LV
P3 track. P3 tracking. Lift off normal. S200 motors ignited. Plus 5 seconds. P1
S.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.